बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून गच्छंती झाल्यानंतर आता dhananjay munde यांचं मंत्रिपद देखील धोक्यात आलंय, कारण विरोधकांनी आरोप करत त्यांच्या मंत्रिपदाची मागणी केली आहे आणि आता अशातच dhananjay munde हे थेट दिल्लीतून भगवानगडावरती दाखल झाले आणि भगवानगडावर त्यांनी रात्री मुक्काम केला आणि त्यानंतर mahant namdev shastri यांनी dhananjay munde यांना पाठिंबा दिलेला आहे. dhananjay munde हे खंडणी मागून जगणारे नेते नाही आहेत, ते त्यांची कुठलीही गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी नाही आहे, त्यामुळे आमचा त्यांना पाठिंबा असेल, त्यांना जाणीवपूर्वक लक्ष केलं जात आहे असं म्हणत namdev shastri maharaj यांनी dhananjay munde यांना पाठिंबा दिलेला आहे. यापूर्वी अजित पवारांनी dhananjay munde यांना सपोर्ट केलेला होता, त्यांची बाजू घेतलेली होती. जर ते दोषीच नसतील तर त्यांच्यावरती कारवाई कशी करायची असा प्रश्न अजित पवारांनी केलेला होता. आणि त्यानंतर आता mahant namdev shastri maharaj जे भगवानगडाचे महंत आहेत, वंजारी समाजामध्ये त्यांचं महत्त्वाचं आदराचं असं स्थान आहे, अशा व्यक्ती दोन व्यक्तींनी महत्त्वाच्या व्यक्तींनी dhananjay munde यांचा पाठिंबा किंवा त्यांची बाजू घेतल्यामुळं आता त्यांचा राजीनामा होणार का असा प्रश्न निर्माण होतोय. आणि अशातच आता भगवानगड जर dhananjay munde यांच्या पाठीशी उभं असेल तर त्याचे मराठवाड्यामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये काय परिणाम होतील हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर पहिलं कारण म्हणजे dhananjay munde यांच्यावरती चौफेर टीका होते आहे. सत्ताधारी आणि विरोधी या दोन्ही पक्षांकडून dhananjay munde यांना टार्गेट केलं जात आहे. तर राजकीयदृष्ट्या अडचणीत आलेल्या dhananjay munde यांच्या मागे आता भगवानगड उभं राहिलंय. यामागची कारणं काय आहेत हे आपण समजून घेणार आहोतच, पण त्याचे काय परिणाम होतील हे आपल्याला सुरुवातीला समजून घ्यायचं आहे. dhananjay munde हे अडचणीत आहेत, पक्षामधून सुद्धा आणि महायुतीमध्ये सुद्धा. त्यांच्या राजीनाम्याच्या पूर्वी जर भगवानगड त्यांच्या पाठीशी येत असेल तर हा एक मोठा राजकीय मेसेज आहे, कारण वंजारी समाजाची सहानुभूती मिळवण्याचे प्रयत्न हे dhananjay munde यांनी यापूर्वीच केलेले आहेत. परंतु आता namdev shastri यांच्या माध्यमातून त्यांना जो पाठिंबा मिळालेला आहे त्या पाठिंब्याच्या माध्यमातून जी ठिकाण किंवा जे गड धार्मिक, सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे बीडमध्ये, या गडाच्या पाठिंब्याच्या माध्यमातून dhananjay munde हे सरकारवरती दबाव निर्माण करू शकतात. त्याचबरोबर ही गडाची एक स्वतःची राजकीय ताकद आहे, सामाजिक ताकद आहे किंवा धार्मिक महत्त्व आहे. अशा वेळी namdev shastri हे dhananjay munde यांना समोर येऊन त्यांच्या अडचणीच्या काळात पाठिंबा देत आहेत. हे dhananjay munde यांच्यासाठी अत्यंत दिलासा देणारी बाब आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडेंच्या मदतीला किंवा त्यांच्या अडचणीच्या काळात कुठलाही त्यांचा राजकीय साथीदार धावून जाताना दिसत नाहीये. अजितदादा असतील आणि आता namdev shastri असतील, या दोन महत्त्वाच्या नेत्यांनी dhananjay munde यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि गडाच्या पाठिंब्याच्या माध्यमातून dhananjay munde हे त्यांना जो विरोध होतोय त्या विरोधाची धार कमी कमी करण्याचा प्रयत्न करू पाहतायत. सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, अंजली दमानिया असतील, प्रकाश सोळंकी असतील किंवा जितेंद्र आव्हाड असतील, या सगळ्या नेत्यांनी dhananjay munde यांच्यावरती गंभीर आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली होती. परंतु आता भगवानगडाचा पाठिंबा किंवा भगवानगडाचा आशीर्वाद हा dhananjay munde यांना मिळाल्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, हे दोन नेते धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबद्दल काय निर्णय घेणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पण आता बीडमध्ये भगवानगड इतकं महत्त्वाचं का आहे, त्यांचा आशीर्वाद dhananjay munde यांना मिळाल्यामुळं नेमकं काय बदलू शकतं किंवा भगवानगडाची इतिहास काय आहे हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. भगवान बाबा जे होते त्यांची ती कर्मभूमी आहे भगवानगड. ज्या वेळेला भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे भगवानगडावरती यायचे तर त्यावेळेला ते भगवानगडावरून मला दिल्ली दिसते असं ते वक्तव्य करायचे. अर्थात त्यांच्या या विधानाला राजकीय किनार होती, राजकीय अर्थ होता. पण आता सध्याच्या घडीला राजकीय, सामाजिक आणि तितकंच धार्मिक काहीसं हे महत्त्व भगवानगडाला आहे. त्याचबरोबर ज्या वेळेला गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं त्यानंतर एकदा दसरा मेळावा हा पंकजा मुंडे यांनी भगवानगडावरती घेतलेला होता आणि त्यानंतर भगवानगडावरती कुठलाही राजकीय कार्यक्रम होऊ नये अशी भूमिका mahant namdev shastri यांनी घेतलेली होती. आणि याच कारणावरून पंकजा मुंडे आणि namdev shastri यांच्यामध्ये राजकीय संघर्ष किंवा शाब्दिक वार सुद्धा चकमक त्यांच्यामध्ये झालेली होती आणि हे प्रकरण कोर्टामध्ये सुद्धा गेलं, परंतु नामदेव शास्त्रींनी मात्र भगवानगडावरती पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा काही होऊ दिला नाही आणि त्यानंतर पंकजा मुंडे यांनी दुसरा गड स्थापन केला आणि त्या सावरगावामध्ये त्यांनी त्यांचा दसरा मेळावा घ्यायला सुरुवात केली. तर एकेकाळी पंकजा मुंडे यांना दसरा मेळावा घेऊ न देणारे किंवा भगवानगडावरती राजकीय भूमिका घेऊ न देणारे नामदेव महाराज शास्त्री हे आता dhananjay munde यांच्या पाठीशी उभे आहेत. त्यांना ते पाठिंबा देत आहेत की ते गुन्हेगार नाही आहेत, ते खंडणी मागून जगणारे नेते नाही आहेत, त्यांची गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी नाही आहे, त्यांना जाणीवपूर्वक लक्ष केलं जात आहे, आमचा त्यांना पाठिंबा आहे असं आता namdev shastri म्हणतायत. त्याच्यामुळं अडचणीच्या काळात ज्या ज्या वेळेला मुंडे परिवार अडचणीत आलेला, मग ते गोपीनाथ मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील किंवा आता dhananjay munde असतील, या बीडमध्ये राजकीय नेत्यांमध्ये एक परंपरा आहे की भगवानगडावरती जाऊन ते त्या महंतांचा आशीर्वाद घेतात, तिथे धार्मिक विधी पार पाडतात. पण अशा वेळेला ज्या वेळेला राज्यामध्ये राजीनाम्याची मागणी जोर धरते dhananjay munde यांची आणि त्या संकटाच्या काळात namdev महाराज शास्त्री यांनी dhananjay munde यांना पाठिंबा दिलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंचा तरी सुद्धा राजीनामा होऊ शकतो का? देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या गडाच्या पाठिंब्यानंतर सुद्धा dhananjay munde यांना अभय देणार का? याबद्दल तुमचं नेमकं काय म्हणणं आहे, तुमचं मत काय आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.